नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा. आज आपण काळ्या वाटाण्याची आमटी बघणार आहोत. येथे मी वाटाणा हा रात्रीच भिजत ठेवलेला होता, तो आता आपण सकाळी स्वच्छ धुवून घेऊ आणि एक ग्लास पाणी घालून आणि अर्धा चमचा मीठ घालून कुकरला बॉईल करून घेऊ. कुकरला आपल्याला याच्या 3 ते 4 शिट्ट्या करायच्या आहेत. वाटाणा हा चांगला मऊ शिजला गेला पाहिजे. आता आपण भाजीसाठी मसाला करून घेऊ. येथे मी 3 कांदे घेतले आहे, 1 टोमॅटो, लसूण, आलं आणि खोबरं घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे. खोबरं मी खोबऱ्याचे काप करून भाजून घेत आहेत. खोबरं आपल्याला खरपूस भाजायचं आहे. त्याचप्रमाणे कांदाही आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये कोथिंबीरही घालायचे आहेत. माझ्याकडून कोथिंबीर स्किप झाली, तुम्ही अवश्य घाला. आता आपण फोडणी करून घेऊ. यामध्ये मी 3 चमचे तेल घालून जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी करत आहे आणि वाटलेला मसाला त्यामध्ये घालत आहे. मसाला आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा कांदा लसूण मसाला घालणार आहे. पाव चमचा हळद घातली आहे. धना जिरा पावडर घातलेली आहेत आणि मी थोडे मीठ घालून घेणार आहे. मीठ आपल्याला प्रमाणातच घालायचे आहे, कारण आपण वाटाणा बॉईल करण्यासाठीही मीठ घातले होते. आता हे सर्व मिश्रण आपण तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घेऊ. मसाला आपला चांगला परतला गेला आहे. यामध्ये आता मी 1 चमचा मटण मसाला घालून घेणार आहे. मटण मसाल्यामुळे भाजीला चांगली चव येते आणि सुगंधही येतो. आपला मसाला परतलेला आहे. आता आपण यामध्ये वाटाणा घालून घेणार आहे. आपला वाटाणा हा चांगला मऊसर शिजला आहे. वाटाणा मऊ शिजल्याने भाजी खूप टेस्टी लागते. तर हा वाटाणा आपण मसाल्यात घालून घेऊ आणि चांगलं परतवून घेऊ. यामध्ये आपल्याला आपल्याला कितपत ग्रेव्ही पातळ ठेवायची यानुसार गरम पाणी घालायचे आहेत आणि भाजीला चांगली 5-1 मिनिटं उकळी काढून घ्यायची आहेत.
झाकण ठेवून आपण भाजीला उकळी काढून घेऊ. आता आपली भाजी तयार झालेली आहे. भाजीला चांगला तवंगही सुटला आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.